नमस्कार, मी जान्हवी सावंत. जय महाराष्ट्राच्या Celebrity Calling या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. खूप दिवसांनी भेटलो आहे आणि भेटताना एका अशा अभिनेत्याला घेऊन आलेली आहे मी ज्याची सगळेच तुम्ही उत्सुकतेने वाट पाहतात. त्यामुळे आपण आता अगदी वेळ नाही घालवणार आहोत आणि थेट जाणार आहोत अभिनेता भूषण प्रधान याच्याकडे. खूप खूप स्वागत आहे तुझं जय महाराष्ट्रामध्ये.
Thank you, thank you so much.
कसं आहेस?
एकदम मस्त आहे जान्हवी.
प्रवास कसा झाला?
हो माय गॉड, मुंबई आजकाल काय झालंय काय माहिती. आणि गणेशोत्सवानिमित्त तर खूपच डायव्हर्जन झालेले आहेत. पण आजच आत्ता मस्त लालबागचं दर्शन घेऊन आलो.
दर्शन
मग सगळीकडचेच म्हणजे आपल्या लालबाग परिसरातले पाच सहा गणपती सगळे करून मस्तपैकी इंटरव्ह्यूला आलोय. पण जी आत्ता धावपळ झाली आहे ना, म्हणजे I can't tail you की पोचतोय की नाही असं झालं होतं. बट सो सॉरी, थोडा उशीर झाला, पण इव्हेंच्युअली पोचलोय.
नाही, पण ठीक आहे, असं काहीतरी पाहिजे हॅपनिंग, त्याच्याशिवाय वाटत नाही.
Absolutely.
बरं, आता मी थेट प्रश्नाकडे येते. आम्हाला एक अभिनेता म्हणून आणि सगळ्यांनाच एक अभिनेता म्हणून तू ठाऊक आहेस, पण मी सुरू करण्याआधी फोन आलेला आहे. <laughs> अंकिता सूर्यवंशी नवी मुंबई म्हणून आपल्याशी जोडले गेलेले आहेत. नमस्कार अंकिता, तुझं खूप खूप स्वागत आहे जय महाराष्ट्रमध्ये आणि तुझ्या टीव्हीचा आवाज कमी कर आणि तुझा प्रश्न विचार.
नमस्कार. अ, अ, भूषण सरांना मला पहिल्या शुभेच्छा द्यायच्या नेचर आणि अ, घरत गणपती या मूवी ह्या सुपरहिट ठरल्यामुळे.
Thank you, thank you so much Ankita.
Gharat Ganpati
मला अंकिता पुढे बोलायच्या आधी मला सांगायला आवडेल, अंकिता ही अनेक वर्षांपासूनची माझी फॅन आहे आणि इतकं की माझं नाव लक्षात आहे, न चुकता माझ्या वाढदिवसाला ती कॉल करते. वर्षातनं एकच कॉल असतो जो वाढदिवसाला रात्री बारा वाजता येणार.
हो, wow
कदाचित आई वडिलांचा इतर कोणाचाही कॉल यायला थोडासा उशीर होईल, पण अंकिताचा बारा वाजता कॉल येणारच.
wow,
आणि अननोन नंबर असतो, दरवेळेला तिचे वेगवेगळे <laughs> नंबर्स असतात कदाचित, पण मला तो माहिती असतो की बारा वाजता म्हणजे हिचाच कॉल आहे.
okay,
अशी ही अनेक किती वर्षांपासूनची मला माहित नाही, पण एक खूप छान फॅन आहे जी मनापासून माझं काम सगळं बघते, मनापासून माझ्यावर प्रेम करते, अशी चाहती आहे. So I am thoroughly blessed and thank you Ankita. I didn't expect आजही तू कॉल करशील आणि तुझाच पहिला कॉल आहे इकडे सुद्धा. <laughs>
thank you Ankita. तर येस, माझा प्रश्न असा होता की अभिनेता म्हणून तू सगळ्यांना माहिती आहे, पण तू एक उत्तम कुक आहेस हे बऱ्याच जणांना माहिती असेल किंवा नसेलही. सुरुवात कशी झाली, आवड कशी निर्माण झाली?
मला लहानपणापासून कुकिंगची आवड होती, म्हणजे आईला थोडीफार मी
मी तुला थांबवते, आता फोन यायला लागले की थांबणार नाहीये. गीता वडके पनवेलहून आपल्याशी जोडल्या गेलेल्या आहेत. गीता, खूप खूप स्वागत आहे तुमचं जय महाराष्ट्रामध्ये. तुमच्या टीव्हीचा आवाज कमी करा आणि तुमचा प्रश्न विचारा.
हो, धन्यवाद. अ, जय महाराष्ट्र आणि भूषणला गणेश गणेश उत्सवाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
बोला.
हां, मला भूषणला भूषणचे मी दोन्ही पिक्चर पाहिले. जुनं फर्निचर पण पाहिलं आणि आत्ताचा जो गणप गणेश गणपतीचा जो पिक्चर भग भगत गण घरत गणपती तोही पाहिला.
Gharat Ganpati.
उत्तम, दोन्ही पिक्चर आवडले, उत्तम आहेत. आता तिसऱ्या तिसरं कुठलं तिसरं कुठला सिनेमा तुझा येतोय? आणि तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी माझ्याकडून भरपूर शुभेच्छा, मनपूर्वक शुभेच्छा.
Thank you so much. <laughs> Thank thank you so much.
तुझे दोन्ही पिक्चर उत्तम आणि तुझं कार्य कामही खूप छान होतं.
हो वा, खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून आणि thank you इतकं प्रेम दिल्याबद्दल. आगामी चित्रपट पण लवकरच कळतील, पण आता एक हिंदी चित्रपट केला ज्याचं नाव आहे तवई आणि त्याचबरोबर पोर्ट्रेट नावाचा सिनेमा येणार आहे. तो या मला वाटतं एक नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत यायला पाहिजे, पण I am very happy with these two films also. तर हे दोन्ही चित्रपट सुद्धा तुम्हाला नक्की आवडतील आणि जसं या घरात गणपती आणि जुनं फर्निचरमध्ये वेगवेगळे लुक्स पाहायला मिळाले, तसे पुढच्या चित्रपटांमध्ये सुद्धा एक कम्प्लीट ट्रान्सफॉर्मेशन बघायला मिळणार आहे नक्कीच.
धन्यवाद. तर येस, तू कंटिन्यू करू शकतोस.
सो लहानपणापासूनच ती आवड होती. मी लुडबुड करायचो खूप जास्त.
हो
आई जे काय स्वयंपाक बनवेल मग तिला मदत करायची, असं कायम होतंच. आणि मला ना लहानपणापासून हॉटेल मॅनेजमेंट करण्याची खूप जास्त एक इच्छा झाली होती.
हो.
इतकं की मी टेप रेकॉर्डर वगैरे ना रेकॉर्ड रेकॉर्डर असं हे करून किंवा कुकिंगची बेसिकली आवड की टेप रेकॉर्डर रेकॉर्डिंगवरती लावून आवाज क्रिएट करणं. मग भांडी घ्यायची, बनवत काहीच नाही होत, पण त्या भांड्यांचा आवाज की मी आता हे केलंय, संजीव कपूर वगैरे जसे कुकरी शोज असायचे त्या ह्याच्यात हे करून मग आता मी <laughs>
अच्छा, ओके. हो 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 हो. मी एका मिनिटासाठी थांबवते. तन्वी पाटील जळगावहून आपल्याशी जोडल्या गेलेल्या आहेत. तन्वी, खूप खूप स्वागत आहे तुझं जय महाराष्ट्रमध्ये. तुमच्या टीव्हीचा आवाज कमी कर आणि प्रश्न विचार.
Yeah. Hello. Hi, Bhushan.
Hello, hi Tanvi.
I'm I'm actually very happy की ते तुम्ही कॉल कनेक्ट केला विथ you. So आणि मला फक्त एक सांगायचं आहे की तुमची मूवी घरात गणपती is the best. Like आमची family, we won't actually unite on reunite at every Ganpati, but तुमच्या मूवीमुळे ती बघून खूप छान वाटलं. आणि मी ॲक्च्युली मुंबईला असते for further education, but मी ती मी ती मूवी एकटीने नाही बघितली, पण मी तिला पण मी घरी येऊन ती बघितली विथ my entire family आणि त्यांना पण खूप आवडली.
Right. वा,
So thank you so much for giving such a nice movie to entire world.
thank you Tanvi, means a lot. Thank you so much.
Thank you Tanvi. Yes.
भरभरून प्रेम मिळतंय घरात गणपती आणि जुनं फर्निचरमुळे, त्यामुळे खूपच छान वाटतंय.
हो.
तर एकंदरीत असं हे कुकरी शो सारखं क्रिएट करायचो मी की काहीतरी फोडणी दिली आहे मग तो फोडणीचा आवाज की वगैरे असं एक करून तो कुकिंगची आवड होती.
हां हां.
आणि नंतर काय वाटत होतं की आपण हॉटेल मॅनेजमेंट करायला हवं, पण ते कधी फार हे नव्हतं, ते एका काळानंतर कमी झालं.
अच्छा. हम्म.
आजही कुकिंग येतं पण ते गरज पडली तरच.
करतो.
तर आता तसं जेव्हा गरज म्हणजे एकेकाळी गरज होती तेव्हा मी करायचो नाही.
हम्म.
आता कुठेतरी कुक आहेत, सगळे काय आहेत, तर असं होतं आता आळस आला, आता मला नाही कुकिंग वगैरे करायचं.
<laughs>
पण असं होत नाही की कधी कुकनी सुट्टी घेतली किंवा नाही येत घरी कोणी आणि स्वतःला स्वतःच करून खायचंय काहीतरी, तर आरामात अख्खं जेवण व्यवस्थित करता येईल.
हम्म. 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 मग जर अभिनेता नसता भूषण, तर भूषण शेफ असता?
कदाचित नाही, कारण की कुकिंग ना मला स्वतःसाठी म्हणून आवडते किंवा आपल्या जवळच्या लोकांसाठी त्यांना काहीतरी बनवून खायला घालायला आवडतं. ओव्हरऑल तशी शेफ म्हणून तेवढ्या ह्याचं मला नाही वाटत की तेवढी आवड आहे. मी असतो तर मग मार्केटिंग मार्केटिंग किंवा ऍडव्हर्टायझिंग मध्ये असतो असं मला वाटतं.
पण मग भूषण ना, येस, हा
किंवा त्याचबरोबर मला वकील व्हायला आवडलं असतं.
हा
मी पुण्यातल्या I L S कॉलेजमध्ये एंट्रन्स एक्झामही दिली होती माझ्या एमबीएच्या आधी, पण मला वकील व्हायला आवडलं असतं.
ओके, हा.
आणि आज ज्या ह्यानी मी कोणी काही विचारल्यानंतर जे एक एक प्रश्नोत्तर करू शकतो किंवा you know त्याच्यावरती प्रत्युत्तर देऊ शकतो, त्याच्यावरनं वाटतं की खरंच वकिली जमलीच असती मला. <laughs>
<laughs> बालपण कसं गेलं?
बालपण खूपच छान होतं. मी म्हणेन लहानपणापासून ही ऍक्टिंगची आवड होती, शाळेतूनही, त्यामुळे खूप प्रेम मिळायचं. भूषण कोणत्या नाटकात असेल, मराठी, हिंदी का इंग्लिश, असं ह्याच्या टीचर्समध्ये भांडणं व्हायची.
हो,
अतिशय स्ट्रिक्ट आणि खूप डिसिप्लिन्ड अशा शाळेतनं शिक्षण झालं. कमलनयन बजाज स्कूल.
आई पण तुझी शिक्षिका आहे.
आई पण त्याच शाळेत शिक्षिका होती. कमलनयन बजाज स्कूल चिंचवडची कॉन्व्हेंट स्कूल आहे. पण आई शिक्षिका मराठीचीच असल्यामुळे आईनी जो मराठीचा अभ्यास छान करून घेतला, त्यामुळे माझे उच्चार किंवा ॲक्सेंट हा टिपिकल इंग्लिश मीडियम कॉन्व्हेंटमधल्या मुलांचं जसं मराठी भाषेचं होतं तसं माझं झालेलं नाहीये.
हम्म
त्याचं पूर्ण श्रेय मी माझ्या आईला देईन.
हम्म
आणि एकंदरीतच कुठे आई वडिलांनी पण खूप सपोर्ट केला, म्हणजे नाटकासाठी म्हणा किंवा या याच्यासाठी कधीच थांबवलं नाही बाबांनी. आणि आईचा कायम बॅकअप होता की तू कर, तू स्वप्न बघ आणि आपण ती पूर्ण करू, तू कशी पूर्ण करणार आहेस ते मला सांग, मी आहे तुझ्या बरोबर.
हम्म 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 येस,
त्यामुळे हा सपोर्ट कॅम्प होता. आणि घरी एकंदरीतच मी म्हणेन जसा केतन आहे आत्ता घरात गणपतीमधला, तसा घरातल्यांचा लाडोबा, माझ्या बहीण भावंडांचा लाडोबा.
अच्छा,
आणि मस्त बालपण एकंदरीत सगळं असंच आनंदात गेलेलं आहे. डेफिनेटली प्रत्येकाला आपापले अप्स अँड डाऊन्स हे असतात आणि ते पूर्णपणे आयुष्यात माझ्याही होते, पण त्यातनंच आज मी जो आहे तो घडलोय.
अगदीच. आपल्याला पुन्हा एकदा फोन कॉल आलेला आहे. कस्तुरी नागरे ताडदेहून आपल्याशी जोडल्या गेल्या आहेत. कस्तुरी, खूप स्वागत आहे तुझं जय महाराष्ट्रमध्ये. तुझ्या टीव्हीचा आवाज कमी कर आणि तुझा प्रश्न विचार.
अ, हो, thank you. Hello Bhushan, कसा आहेस?
एकदम मस्त आहे Kasturi, thank you so much.
अ, आम्ही तुमचा जुनं फर्निचर हा मूवी बघितला, तर खरंच खूप छान काम केलेलं आहे. महेश मांजरेकरांसोबत काम करण्याचा अनुभव कसा होता?
खरं तर खूप वर्षांपासून मी वाट बघत होतो की सरांबरोबर कधी काम करता येईल, आणि सरांनी सुद्धा अनेक वेगवेगळ्या प्रोजेक्टसाठी आधी विचारलं होतं, पण तो योगच काही जुळून येईना. पण बऱ्याच वेळेला ना त्याच्या आधी असे होते की रोल्स हा ठीक आहे, हा सर सांगतायत म्हणून मी हा करेन, पण खरं तर मला मनापासून असं फार आवडलं नाही, असे काही रोल्स या आधी होते आणि ते कधीच वर्कआउट झाले नाही.
हम्म हम्म
सो that was good. पण हा चित्रपट आल्यानंतर, ह्याचं नरेशन झाल्यानंतर असं झालं की नाही, ही फिल्म मला करायचीच आहे. हा रोल सरांबरोबर आत्तापर्यंत जर मी इतक्या वर्षांसाठी वाट पाहिली त्यांच्याबरोबर काम करायला, तर ते नक्कीच या रोलसाठी असा हा रोल होता. आणि एकंदरीतच अनुभव खूपच चांगला, सरांकडून शिकायला इतकं मिळालं.
त्यांच्यासारखा ऍक्टर, त्यांच्यासारखा डिरेक्टर नाही. इतका ईज आहे त्यांच्या कामात आणि त्या काही गोष्टी ते स्वतः करून दाखवायचे किंवा काही काही गोष्टी पटायच्या नाहीत की हे ते सांगतायत ते बरोबर असेल का, पण नाही सर सांगतायत म्हणून करायच्या. आणि आज त्या गोष्टी ज्या अप्रिशिएट झालेल्या आहेत त्यांनी कळतं की नाही अगदीच.
हम्म.
म्हणजे जसं त्यात आई गेल्यानंतर त्याचा रडण्याचा जो सीन आहे ते मला रडणं कुठेतरी असं पटत नव्हतं की खूप लहान मुलासारखं रडतोय, पण ते तेच सगळ्यात जास्त बऱ्याच जणांना आवडलं, कारण की तिकडे एक I A S officer न रडता एका आईचा मुलगा रडतोय, तो लहान होतो त्यावेळेला.
हा. आवडलेलं आहे. हम्म.
तर या काही गोष्टी ज्या मिस झाल्या असत्या माझ्याकडून त्या सरांमुळे खूप चांगल्या याने झाल्यात.
हम्म.
त्यातून सर काम करताना पण म्हणजे खूप असं वाटतं की एक दरारा वगैरे तो रिस्पेक्टचा एक आहे, आदरायुक्त भीती आहे त्यांच्याबद्दलची, पण तरीही ते ईज ज्या गोष्टींनी एक एक समजवतात ना, तर असं होतं वा हे जमायलाच पाहिजे.
आहे आहे. हम्म.
तर त्यामुळे
पुढचा एक कॉल आलेला आहे. सुप्रिया ठाकूर आपल्याशी जोडल्या गेल्या आहे. सुप्रिया, खूप खूप स्वागत आहे तुमचं जय महाराष्ट्रमध्ये. तुमच्या टीव्हीचा आवाज कमी करा आणि तुमचा प्रश्न विचारा.
हा, हॅलो भूषण सर, कसे आहात तुम्ही?
एकदम मस्त Supriya, thank you so much.
हा, सर्वात आधी तुम्हाला गणपती उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा
आणि मी तुमच्या मी तुमच्या
मोरया.
Morya.
Sir मी तुमच्या प्रत्येक पोस्टला कमेंट करत असते.
Oh so sweet, yes yes yes, right. Of lately मी पाहिलेत, मी तुमचे रिसेंट ह्याच्यावर पण आता कमेंट्स आले, तुम्ही मला मोदक करण्याचा एक व्हिडिओ आता पोस्ट करायला सांगितलं.
हा. तुम्ही माझे खूप फेवरेट ऍक्टर आहात sir.
<laughs> Thank you,
हा हा आणि तुमच्या दोन्ही चित्रपटांसाठी भरभरून तुम्हाला यश मिळाल्याबद्दल शुभेच्छा, अभिनंदन.
thank you, thank you so much.
<laughs>
Thank you. पुढचा एक फोन आलेला आहे. जया कर्णिक पुण्याहून आपल्याशी जोडले गेलेले आहेत. नमस्कार जया, तुमचं खूप स्वागत आहे जय महाराष्ट्रमध्ये. तुमच्या टीव्हीचा आवाज कमी करा आणि तुमचा प्रश्न विचारा. बोला जया, आवाज येतोय? काही कारणामुळे हा संपर्क तुटलेला आहे. तरी येस, मला एक विचारायचं होतं, तू जितक्या भूमिका केल्यात, ऐतिहासिकही केल्या, शिवाजी महाराजांची भूमिका, तो एक्सपिरियन्स कसा होता?
एकंदरीतच जेव्हा महाराजांची भूमिका माझ्याकडे आली तेव्हा खूप टेन्शन आलं होतं की ही भूमिका करायची का नाही, आपल्याला जमेल का नाही, कारण काय
पण तुझा फेस कट तसा आहे आणि तुझं
हो, पण मला वाटतं महाराजांचा रोल करण्यासाठी नुसतंच फेस कट असून काही उपयोग नाही.
फेस कट नाही, हो अगदीच नाही.
तर त्यामुळे तेच होतं, त्याचं गांभीर्य मला माहिती होतं, किती अभ्यास करावा लागेल ते माहिती होतं, त्याचबरोबर किती बॅकलॅश होऊ शकतो की काहींना आवडेल, काही जण शिव्या घालतील, या सगळ्या गोष्टी असताना आपल्याला हे धनुष्यबाण आपण उचलू, शिवधनुष्य जे आपण म्हणतो ते उचलू शकणार आहोत का, याचा नीट विचार केल्यानंतरच रोल स्वीकारला.
हो. हम्म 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 हम्म.
आणि ते झालं की सुरुवातीला पहिला प्रोमो जेव्हा आला ना तेव्हा लोकांच्या खूप मिक्स कमेंट्स आल्या होत्या, काही जण की अरे नाही हा तर चॉकलेट हिरो, हा कसा काय महाराजांच्या भूमिकेत.
हा. अच्छा.
आणि तेच सेकंड प्रोमो पासून गोष्टी बदलल्या इतकं की नंतर एपिसोड जसे येत गेले तेव्हा भरभरून प्रेम मिळालं की मालिका संपली तेव्हा लोक अगदी हळहळले की अरे नाही का एवढ्या लवकर मालिका संपवली, अजून बघायला आवडलं असतं, अजून एपिसोड असायला पाहिजे होते, हे नाही चुकीचं आहे असं तुम्ही मध्येच मालिका थांबवली.
हम्म. अच्छा. हां.
तर त्यामुळे हा रिस्पॉन्स बघून खूप छान वाटला. आणि ऑल इन ऑल एक कलाकार म्हणून तर बऱ्याच गोष्टी शिकलो, कारण की एका बायोपिकमध्ये एका दुसऱ्या रोलमध्ये शिरण्यासाठी गोष्टी शिकलो, पण माणूस म्हणून इतकं शिकलोय ना त्या ह्याच्यातनं, इतकं फर्मनेस आलं, इतकं त्यांनी एक स्ट्रेंथ मिळाली आहे छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करून, की लाईफचे स्ट्रॅटेजीज कसे प्लॅन करायचे, कोण आपल्याबरोबर खऱ्या अर्थाने आहे, कोण नाहीये, शांत राहून आपलं डोकं कसं वापरावं.
हां. हम्म, ते कळलं.
आणि महाराजांनी तेच ना, मला वाटतं नुसतं पैसा होता पण काही खूप श्रीमंती म्हणजे बाकी राजांसारखे किंवा मुघलांसारखी तशी श्रीमंती नव्हती, पण तरी माणूस म्हणून ते इतके श्रीमंत होते ना की जी ही माणसं त्यांच्यावर जीव ओतून प्रेम करणारी माणसं मिळवली ते त्यांच्या प्रेमळ स्वभावाने, तर त्यामुळे तो कुठेतरी आत्मसात करण्याचा प्रयत्न नक्कीच करतोय.
हो हो. जहागीरदारकी नव्हती. हम्म. अगदीच अगदीच. आपल्याकडे आणखी एक फोन आलेला आहे. देशमुख जालन्याहून आपल्याशी जोडले गेलेले आहेत. नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे जय महाराष्ट्रमध्ये. तुमच्या टीव्हीचा आवाज कमी करा आणि तुमचा प्रश्न विचारा.
हॅलो.
नमस्कार,
हां, बोला मॅडम.
बोला बोला सर, तुमचा आवाज येतोय आम्हाला, बोला
म्हणलं भूषण सरांचं
बोला बोला, ते आहे तिथे, बोला.
भूषण सरांचा अभिनय चांगला होता म्हणलं जुनं फर्निचर या चित्रपटामध्ये.
Thank you.
आणि सर, आपल्याला गणेश फेस्टिवलच्या शुभेच्छा.
तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा.
आणि जय महाराष्ट्र चॅनलला एक सजेशन द्यायचं होतं मला, ते देता येईल का या माध्यमातून?
जी जी
तर काय झालं, आपलं जे मराठा आंदोलन चालू आहे त्याच्या विरोधातल्या बातम्या देणं चालू आहे, तर ते नाही दिलं तर बरं होईल.
जी, आपण हा हा तो विषय नाहीये आणि हा हे ते माध्यम नाहीये, आपण नंतर ह्या विषयावर बोलू. धन्यवाद. तर येस, तुझ्या शिवाजी महाराजांच्या भूमिकेबद्दल.
राईट, सो मी तेच म्हणतो की माणूस म्हणून खूप जास्त शिकलो आणि ते अजूनही चालू आहे. म्हणजे जे लेसन्स, जे धडे त्यावेळेस एकंदरीत रोल करत असताना शिकत गेलो ना, ते स्वतःच्या लाईफमध्ये सुद्धा अनुभवता आले. आणि हे खूप मनापासून काम घेतानाच ठरवलं होतं की जीव ओतून काम करायचं, त्यात कम्प्लिटली वाहून जायचं, आणि तेच केलं. त्याचबरोबर या रोल्सनी मला पुढच्या रोलसाठी पण मदत झाली, कारण का एक ऐतिहासिक मग ती महाराजांची भूमिका असो किंवा गोंदियालारी ही वेबसिरीज जेव्हा केली तेव्हा दामोदर चाफेकरांची भूमिका असो, या बायोपिक्स केल्यामुळे एखाद्या कॅरेक्टरमध्ये दुसऱ्याचं म्हणून कम्प्लीट आयुष्य कसं जगावं हे कुठेतरी शिकलो.
हम्म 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 हे कळ.
कारण आत्तापर्यंत मी जेव्हा रोल्स करायचो ना याआधी, तर मी भूषणला प्रत्येक रोलमध्ये शोधायचो किंवा मी काय केलं असतं ते बघायचो.
हम्म हम्म
इथपासून असं आलं की प्रत्येक रोलकडे, म्हणजे आज जुनं फर्निचर मधला अभय असो, घरत गणपतीमधला केतन असो, या सगळ्यांकडे मी एका बायोपिक सारखंच बघतो की केतनची बायोपिक आहे, ही अभय पाठकची बायोपिक आहे.
हम्म
तर मग त्याप्रमाणे त्यांचे कॅरेक्टरिस्टिक्स डेव्हलप करायला मी शिकलो.
हम्म हम्म हम्म
त्याच्यामुळे माझ्या अभिनयात गोंद्यालारेच्या आधी आणि नंतर हा खूप फरक मला स्वतःला जाणवला आणि I hope तो पुढच्या कामातही दिसेल.
हम्म अगदीच. याच अनुषंगाने मला तुला विचारायचं आहे ते म्हणजे आत्ता मराठी चित्रपटसृष्टीमध्ये अनेक पिक्चर केले असतो आणि आता हिंदीमध्ये देखील सुरू आहे, तर मग मराठी चित्रपटसृष्टी आणि हिंदी चित्रपटसृष्टी काय फरक आहे आणि आव्हानं काय आहेत?
अ, फरक मेजर आहे एका ह्यानी, अ, कारण काय फायनान्शियल खूप जास्त डिफरन्सेस आहेत.
हम्म.
त्याच्यामुळे ओव्हरऑलच असं होतं की आपलं जे चांगलं टेक्निकल क्रू आहे किंवा चांगली जी लोक आहेत ते बरेचसे आपण हिंदी माध्यमांकडे किंवा हिंदीकडे अ, वाहून जातो, कारण की पैसा भरपूर आहे.
हम्म. हम्म.
अ, ही कॉम्पिटिशन डिरेक्टली दोन्ही इंडस्ट्रीजना खूप जास्त आहे. काम करताना अनुभव आलेला फार नाही, कारण एकंदरीत तुम्ही तुमचं काम करत असाल, एक कॅरेक्टर करत असाल तर ते दोन्हीकडे सारखंच आहे.
हम्म.
नक्कीच आपल्याकडे मराठी इंडस्ट्रीमध्ये बजेट्स कमी असल्यामुळे एखाद्या सीनवर आपण खूप वेळ घालवला, सेटवरती गेल्यावर या गोष्टी होत नाहीत, ज्या हिंदीमध्ये थोड्या आरामात होतात की ठीक आहे आज आहे, आज आपण काय एक दोन सीन.
अगदीच. मी एका मिनिटासाठी थांबवते.
नक्कीच.
प्रीती गुप्ता मुंबईहून आपल्याशी जोडल्या गेल्या आहेत. प्रीती, खूप खूप स्वागत आहे तुमचं जय महाराष्ट्रमध्ये. तुमच्या टीव्हीचा आवाज कमी करा आणि तुमचा प्रश्न विचारा.
धन्यवाद ma'am. Hello Bhushan sir, मी प्रीती.
जी.
Hello Preeti.
Sir, तुमचा आवाज ना खूप सुंदर आहे, तर तुम्ही तुमचा आवाज मेंटेन करण्यासाठी काय करता?
आवाज मेंटेन करण्यासाठी काय करता?
Actually maintain as such करण्यासाठी काही करत नाही. तो मी म्हणेन गॉड गिफ्टेड आहे आणि तो कंठ फुटल्यानंतर हा आवाज आला. माझ्या मामाचा आवाज तसाच आहे, अ, म- माझ्या आजोबांचा आवाज अ, त्याप्रमाणे आहे, बाबांकडे पण बाबांचा आवाज वगैरे असे सगळ्यांचे खूप बेस, पण पर्टिक्युलरली कर्णिक माझं अ, अ, आईच्या साईडला हे एक बेसवाला आवाज तो कदाचित आईच्या साईडनी खूप जास्त आलेला आहे.
हां. हां, हां.
आणि मेंटेन म्हणजे मला तसंही गार काही खायला आवडत नाही, अ, गोड तर खायला आवडत नाही, त्यामुळे फिट राहतो, गार नाही खात त्याच्यामुळे घसा चांगला राहतो.
गोड खायला आवडत नाही.
अ, बाकी तर आवाज खूप पातळ होता, म्हणजे लहानपणी तर हा आवाज फुटायच्या आधी कळायचं नाही की माझी आई बोलते का मी बोलतोय. फोन उचलल्यावर लिटरली असं कळायचं नाही की अ, कोणाचा, कारण की तो इतका ऑड आवाज होता आणि मला वाटलं तर असाच राहतोय की काय आवाज, पण आपला बदलला आणि तो झालाय चांगला आता.
अच्छा, ओके. हं. अगदीच. अ, जगदीश कोलते मलकापूरहून आपल्याशी जोडल्या गेलेले आहेत. जग- जगदीश, खूप खूप स्वागत आहे तुमचं जय महाराष्ट्रमध्ये. तुमच्या टीव्हीचा आवाज कमी करा आणि तुमचा प्रश्न विचारा.
हो, नमस्कार प्रधान साहेब.
नमस्कार.
नमस्कार साहेब. फक्त आपला त्या सिरियल दिसत नाही प्रधान साहेब, आता आम्ही खूप उत्सुक झालो तुमच्या सिरियल पाहायला.
सिरियल पाहायला खूप उत्सुक आहेत.
खरं तर गॅप गॅपनी सिरियल्स करतोय, कारण पिंजरा ही जी मालिका खूप वर्ष आधी केली होती ती सुद्धा माझी पाचवी मालिका होती आणि त्यानंतर सलग ब्रेक घेतला आणि एक आठ वर्षानंतर जय भवानी जय शिवाजी ही मालिका केली.
हो,
अं, त्यानंतर आता परत ब्रेक घेतलाय कारण चित्रपट एक एक बॅक टू बॅक चालू आहेत आणि ते छान वाटतंय, कारण चांगले चांगले चित्रपट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय आणि ते करत असताना मध्येच मालिकेत आपण शिरायचं आणि मग ती मध्येच आपल्याला परत चित्रपट आल्यानंतर अर्धवट सोडून जायचं हे न पटण्यासारखं आहे. त्याच्यामुळे एक पूर्ण वर्ष मालिकेला देऊ शकू, एक कमिटमेंट जर आपण घेतोय तर ती पूर्ण करू शकू, अं, असं असल्याशिवाय ती कमिटमेंट घेणार नाही. त्यामुळे इतक्यात अजून मालिका तरी नाही, पण नक्कीच तुम्हाला थिएटरमध्ये मी दिसीन. अं, आगामी बरेच चित्रपट येत आहेत आणि त्याचबरोबर लगेचच तसे चांगले चांगले चित्रपट ओटीटीवर आहेत, तसेच टीव्हीवर सुद्धा चित्रपटांच्या माध्यमातून दिसेल. नाहीतर जय महाराष्ट्र आहेच, आपण असे इंटरव्ह्यूज करू आणि तुम्हाला टीव्हीवरती मी दिसतच राहीन.
धन्यवाद. तर येस, मराठी चित्रपटसृष्टी आणि हिंदी चित्रपटसृष्टी, त्याआधी एक फोन आलेला आहे.
राईट. अच्छा.
शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. शुभम, खूप खूप स्वागत आहे तुमचं जय महाराष्ट्रमध्ये. तुमच्या टीव्हीचा आवाज कमी करा आणि तुमचा प्रश्न विचारा.
जान्हवी मॅडम, शो खूप छान चाललेला आहे. भूषण सर नमस्कार. मी दहा वर्षाआधी आपल्यासोबत एक काम केलेलं आहे.
नमस्कार.
गोष्ट तिच्या प्रेमाची या चित्रपटमध्ये मी एका शाळेतील मुलाचा रोल साकारलेला होता. मला तुम्हाला असा प्रश्न करायचा आहे की परत तुम्ही रायगडमध्ये, कोकणामध्ये नवीन चित्रपट कधी करणार आहात आणि कोकणबद्दलचं तुमचं मत काय आहे?
वा,
वाव.
मीच मीच वाट बघतोय. कोकणातला चित्रपट तर केला, कारण काय घरात गणपती हा कोकणातच शूट झालाय, तळ कोकणात शूट झालाय रादर. म्हणजे मला आधी रायगडच आपलं इतकंच माहिती होतं, कोकण म्हणजे कोकणाची सुरुवात माहिती होती. तळ कोकणात नंतर मी शिमगा केला, शिमगा म्हणून एक चित्रपट केला होता शिमग्यावरतीच आधारित, आणि नंतर आता घरात गणपती जो सुद्धा कोकणात सगळी स्टोरी घडते असंच आहे.
हा. हो.
त्यामुळे एकंदरीतच माझा जन्म कोकणातला, माझा जन्म गोरेगाव मधला आहे रायगडच्या, त्यामुळे ही नाळ तर कायमची जुळलेली आहेच.
हो.
पण असे चांगले चांगले चित्रपट घेऊन तुमच्याकडे येऊन, गोष्ट तिच्या प्रेमाची सुद्धा खूप जवळचा चित्रपट होता माझ्यासाठी आणि खूप गोड अशी गोष्ट आहे. मला वाटतं कोणत्या तरी ओ टी टी प्लॅटफॉर्मवर तो अवेलेबल सुद्धा आहे.
ओके,
आणि असेच चांगले चित्रपट घेऊन किंवा असेच मातीतले आणि काही प्रमाणात साधे जरी असले तरी आवडतील, पण मनाला कनेक्ट करणारे, लोकांपर्यंत काहीतरी पोहोचवणारे चित्रपट मला नक्कीच करायला आवडतील. असे चित्रपट घेऊन मी नक्कीच येईन.
धन्यवाद धन्यवाद. आणि आणखी एक कोण फोन आलेला आहे, यवतमाळहून फोन आलेला आहे. तुमचं नाव नाही समजलंय मला. विवेक. येस विवेक, तुमचं खूप खूप स्वागत आहे जय महाराष्ट्रमध्ये. तुमच्या टीव्हीचा आवाज कमी करा आणि तुमचा प्रश्न विचारा. विवेक बोला. काही कारणामुळे ड्रॉप झालाय. तर येस, कोकणाचा विषय निघालाय आणि आईने त्या दिवशी तुला इच्छा बोलून दाखवली की माझ्या घरी यायचंय <laughs> सिंधुदुर्गात.
बरोबर, राईट.
आईला गणपती बाप्पाची खूप आवड आहे आणि तर ते एक वेगळं आईचं आणि तुझं नातं आम्हाला ऐकायला आवडेल.
खूपच बॉन्डेड असं नातं लहानपणापासून कायम होतं, एक टीम असल्यासारखं. आणि कारण काही झालं तरी आईशी आपण काहीही बोलू शकतो, काहीही प्रश्न विचारू शकतो. माझी आई एक शिक्षिका, पण हो,
मी एकाच मिनिटासाठी थांबवते. गौरी उमरे पुण्याहून आपल्याशी जोडले गेलेले आहेत. गौरी, खूप खूप स्वागत आहे जय महाराष्ट्रमध्ये. तुमच्या टीव्हीचा आवाज कमी करा आणि तुमचा प्रश्न विचारा. गौरी, माझा आवाज येतोय?
हॅलो.
बोला
हो हो येतोय आवाज.
बोला.
हॅलो, हा मला तुमची छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका खूप आवडलेली आहे. त्यात तुम्ही खूपच असा उत्तम काम केलेलं आहे, त्यामुळे मला ती भूमिका खूप आवडली. मी तुमची खूप मोठी फॅन आहे.
thank you Gauri, thank you so much. खूप छान वाटलं हे ऐकून. आणि मालिकेला जसं प्रेम दिलं तसं चित्रपटांनाही द्या. थिएटरमध्ये पाहिला नसेल तर आता ओटीटीवर अवेलेबल आहेत, पण मराठी चित्रपट थिएटरमध्ये सुद्धा जाऊन बघा. जुनं फर्निचर, घरात गणपती, बाकी पण इतर चित्रपट तुम्ही पाहिले नसेल तर तेही बघा. हा जसा रोल आवडला तसे हे इतरचे रोल सुद्धा नक्कीच आवडतील. पण माझ्यासाठी सुद्धा अतिशय जवळचा असा महाराजांचा हा रोल होता. महाराजांची ही भूमिका साकारणं हे अजिबात सोपं नव्हतं, पण तुमच्यासारख्या प्रेक्षकांनी दिलेल्या प्रेमामुळे ती एक ताकद आली आणि बघू लाईफमध्ये पुन्हा कधी असा रोल करायला मिळाला तर मला नक्कीच आवडेल. पुन्हा एकदा महाराजांच्या भूमिकेत तुमच्यासमोर यायला आवडेल.
अगदीच आम्हालाही आवडला आवडेल बघ- बघायला. निशांत जोशी यांचा फोन आलेला आहे, कोल्हापूरहून आपल्याशी जोडले गेलेले आहेत. निशांत, खूप खूप स्वागत आहे तुमचं जय महाराष्ट्रामध्ये. तुमच्या टीव्हीचा आवाज कमी करा आणि तुमचा प्रश्न विचारा.
हॅलो.
बोला.
हां सर, तुमची अभिनयाची सुरुवात कशी झाली?
लहानपणापासून वयाच्या राईट वयाच्या आठव्या वर्षी मी माझं पहिलं नाटक केलं होतं.
म्हणजे अभिनय.
तेव्हा अभिनय म्हणजे काय हेही माहिती नव्हतं, पण शाळेतल्या टीचर्सनी, सिस्टर ॲग्नस आणि मिस दुबे म्हणून अशा माझ्या दोन टीचर्स होत्या, आठ वर्षांचा असताना त्यांनी एक नाटक एक शाळेतल्या कॉन्सर्टसाठी बसवतात, त्यासाठी मला कास्ट केलं होतं. आणि तेव्हा आपलं काहीतरी वाचून आपलं एक करायचं अशा यानी, पण रियालिटीच्या यानी तेव्हाच असं होतं की एक एक मुलगा आपल्या आई वडिलांना मिस करतोय. तेव्हा आई वडील दोघंही काम करायला लागलेत, ही नवीन फेज होती.
हम्म, हम्म, हम्म.
आपल्याकडे आधी नुसते वडील जात आहेत, काहीच घरांमध्ये आया काम करायला जातात असं व्हायचं.
हो.
आणि हा काळ झाला होता की जेव्हा आई वडील दोघंही काम करायला लागलेत आणि घरी मुलगा आपल्या आई वडिलांना मिस करतोय आणि तो वाढदिवसाची भेट मागतो की मला तुमचा वेळ हवाय. तो घड्याळ मागतो खरं तर, पण तो म्हणतो घड्याळ म्हणजे मला तुमच्या हातावरचा घड्याळ हवाय, कारण मला तुमचा वेळ हवाय, तो वेळ नाही मिळत आहे.
हम्म, हम्म. हो, हो. वेळ हवाय.
आणि हे आठ वर्षाच्या मुलांनी मी ज्या प्रकारे तो अभिनय झाला होता, एकंदरीत बऱ्याच जणांना वाटलं की खरंच याचं घरी आयुष्य असं असावं का, किंवा लोकांच्या डोळ्यात पाणी आलं होतं की आपणही असं वागतोय. आणि त्यावेळेला माझ्यातला एक अभिनेता माझ्या टीचर्सनी पाहिला आणि तिथपासून ही जर्नी कुठेतरी अभिनयाची सुरुवात झाली. प्रोफेशनली घे भरारी म्हणून एक मालिका केली होती, त्यावेळेला ती पहिली मालिका आणि त्यांनी सुरुवात त्याची झाली होती.
हम्म. अगदीच अगदीच. भूषण, खूप गप्पा मारायच्यात, क- बरेच विषय अर्धवट राहिलेत, पण आपला वेळ संपलेला आहे, त्यामुळे आपल्याला थांबावं लागतंय. तर येस, भूषणशी मी खूप छान छान गप्पा मारलेल्या आहेत, तुम्हीही त्याच्याशी बोललेला आहात. आणि असंच जर तुमच्या आवडत्या अभिनेत्याशी तुम्हाला जर बोलायचं असेल, अभिनेत्रीशी बोलायचं असेल तर नक्की फोन करा आणि पाहत रहा celebrity calling.
Thank you, thank you so much.